नमस्ते नमस्ते, मी आहे Priyanka Bharati. तर आज मी तुम्हाला ही नवीन रेसिपी बनवून दाखवणार आहे. थोडी युनिक आहे. नाव आहे हनी गार्लिक बटर चिकन. तर चला तर आपण बनवूया आता. तर या रेसिपीसाठी मी घेतलेला आहे हनी घेतलेला आहे, त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, काळी मिरी पावडर, चिकनचे बारीक काप केलेले आहेत पातळ, आणि त्यानंतर घेतलेला आहे गार्लिक लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर सोया सॉस घेतलेला आहे आणि आपल्याला अजून एक लागणार आहे ते म्हणजे बटर. तर सर्वप्रथम आपण काय करायचं आहे की हे जे बारीक काप केलेलं चिकन आहे त्यावर काय करायचं आहे, दोन्ही साईडने थोडंसं मीठ आणि त्यानंतर थोडीशी काळी मिरी पावडर ही सर्वत्र स्प्रेड करून घ्यायची आहे. टर्न करायचं आहे आणि या साईडलासुद्धा त्याचप्रमाणे पसरवून घ्यायचं आहे काळी मिरी पावडर आणि मीठ. हे करून झाल्यानंतर, सॉरी मी मगाशी विसरले तुम्हाला सांगायचं की यासाठी आपल्याला मैदासुद्धा लागणार आहे. तर हे सगळं स्प्रेड करून झाल्यानंतर काय करायचं आहे, दोन्ही साईडला असं मैदा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हे असं दोन्ही साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पूर्वी लोकं काय म्हणायची की कुणाच्या हृदयापर्यंत जाण्याचा रस्ता हा पोटातून असतो. तर आनंदी मनाने केलेला स्वयंपाक हा नेहमीच चांगला होतो नाही का. तर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा चांगला तापलेला आहे. तर त्यानंतर मी काय करणार आहे, बटर आणि थोडंसं तूप टाकलेलं होतं, सर्वत्र असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तवा हा लोखंडी तवा आहे बरं का, यावर खूप छान खरपूस असं भाजून निघतं. सगळीकडे स्प्रेड करून झालेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे जे आपण लसूणचे जे काप केले होते ते आधी टाकून घ्यायचे आहेत, ठीक आहे. त्यानंतर हनीमध्ये थोडेसे सोया सॉस आपण मिक्स करून घेऊया आणि हे मिक्स केलेले आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण हे जे मैदा लावलेलं चिकन होतं ते असे दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. मी हे टर्न करत आहे. पहा किती छान दिसत आहे एक साईड व्यवस्थित भाजून निघाल्यानंतर. हनी आणि बटरच्या कॉम्बिनेशनने ना या चिकनला इतका छान अशी टेस्ट येते ना या चिकनची. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थोडी युनिक रेसिपी आहे, पण अशा युनिक रेसिपी कधीतरी ट्राय करायला मस्तच वाटतात आणि टेस्टला जर आवडल्या तर त्या नेहमीच केल्या जातात. तर माझ्या अहोंच्या <laughs> डिमांडवरून मी अजून काही पीसेसचे बनवत आहे. तर अशा पद्धतीने आपली रेसिपी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हां, तुम्हाला नक्की नक्की आवडेल. आणि आवडल्यानंतर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कमेंटसुद्धा हां. बाय.